तुमचं नाव सांगा प्रथम.
आपलं विजय काशीनाथ कदम, कातरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खत किती वर्षापासून वापरताय?
मी जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून वापरतोय मी.
आणि आपले हे पावसाळी लाल कांदे, चालू वर्षी खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि जे आर्ली कांदे होते ते तर खराबच झाले. त्याच्यानंतर तुमचे थोडे लेटमधले कांदे होते आणि खूप जबरदस्त कांद्याची क्वालिटी आहे आणि हा नारळी कांदा आहे, खूप जम्बो साईज झालेली आहे.
हो, थोडे
तर काय सांगू इच्छिते तुम्ही याच्या बाबतीत?
काय नाही, जय किसानचे जे खत आहे समजा बेसल डोस दिला याला आणि त्याच्यानंतर फक्त महाधनचा एकच डोस दिलेला आहे, बाकी काहीच नाही दिलेलं या कांद्यांना.
बेसल डोस किट पूर्ण.
आणि 2 ते 3 फवारण्या केलेल्या आहे, बाकी काहीच नाही.
तर कांदा पूर्ण एकदम जबरदस्त माल झालेला दाखवा इकडे. तर कांद्याची जर क्वालिटी जर बघितली तर एकदम जबरदस्त आहे कांद्याची साईज झाली आहे.
नाही, तसं दरवर्षी आपण हा बेसल डोस घेतो ना, त्या बेसल डोसमुळे सुरुवातीलाच कांद्याचे जे समजा आपण म्हणतो बा लहानपणापासूनच का चांगला कांदा तयार होतो, त्याच्यामुळं मग नंतर त्याला रासायनिक खताची इतकी गरज पडत नाही त्याला.
तर हा जम्बो साईज झालेली डबल पत्ती माल आहे. ॲव्हरेज इतर लोकांपेक्षा कसं काय मिळालं तुम्हाला?
नक्कीच जास्त आहे ॲव्हरेज.
बाकीच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे चालू वर्षी?
बाकीच्या शेतकऱ्यांचं थोडा पावसाळा जास्त असल्यामुळं कांदे सुरुवातीला खराब झाले, बरेचसे म्हणजे जळून गेले, सडून गेले कांदे.
आणि ते रासायनिक खत वापरता.
पण हा, आणि आपलं हे या डोसमुळं कांदे सडलेच नाही आपले अजिबात.
कांदे टिकले.
अजिबात सडले नाही आणि पातळ पण अजिबात नाही पडले.
तर कांद्याची एकदम चांगल्या क्वालिटीचे कांदे निघाले.
चांगल्या क्वालिटी. आणि याला विशेष म्हणजे फक्त 3 हात मारलेले औषधाचे.
औषधाचे. एवढं खराब वातावरण असून.
औषधाचे जास्त. हा, इतकं वातावरण खराब असून फक्त 3 हात मारलेले.
तर बघू शकताय, जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बेसल डोस गेल्या 5 वर्षापासून वापरताय आणि असे अनेक शेतकरी कातरणी गावामध्ये आहेत. येवल्या तालुक्यातले लाल कांद्याचं अग्रेसर गाव आहे की पिंपळगाव बसवंत लासलगाव मार्केटला हायेस्ट कांदे विकणारं गाव आहे. पूर्ण गावातील लाल कांद्याचं खूप मोठ्या प्रमाणात लागवड होते आणि त्याच्यात त्यांना सगळ्यात महत्त्वाचं पीक म्हटल्यानंतर पावसाळी लाल कांदा आहे. तर कारण की ह्या पिकाला जर त्यांना बाजारभाव मिळाला तर सगळं वर्ष त्यांचं त्याच्यावरच अवलंबून असतं. आणि कांद्यासाठी खूप प्रमाणामध्ये आपण कातरणी गावात माल दिलेला होता आणि प्रत्येक शेतकरी बांधवांचा चांगल्या क्वालिटीचा कांदा काढून दिलेला आहे. आणि असे अनेक शेतकरी आहेत ते वापरतायत रेग्युलर 4-4, 5-5 वर्षापासून. तर इतर शेतकरी बांधवांनी एकदा जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बेसल डोस किट वापरा, जेणेकरून जमीन पण वाचेल, कांद्याची टिकवण क्षमता, कांदा जमिनीमध्ये सडणार नाही किंवा कांद्याला जे दिवसेंदिवस रासायनिक खत वापरतोय ते रासायनिक खत आपल्याला टाळता येईल. त्याच्यासाठी तुम्हाला जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं, नवनवीन व्हिडिओ बघायचं. जे प्रगतशील शेतकरी बांधवांनी हे जे कांदे काढलेले आहेत, आता बघू शकताय, कांदे जर बघितले तर एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे, एक नंबर बघू शकताय तुम्ही, एकदम जम्बो साईज झालेली आहे. हे जर कांदे बघितले, कलर बघा तुम्ही, एक नंबर कलर आहे कांद्याला. आणि असा कांदा जर बघितला तर मार्केटला सुद्धा हायेस्ट जायलाच पाहिजे आणि जाणारच, कारण की हा आहे नारळी कांदा आणि डबल पत्ती माल आहे, बघू शकताय तुम्ही.